नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह वन मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे छापा टाकत चार बांगलादेशी नागरिकांच्या मुसक्या आवळण्यात तळेगाव एमआयडीसी पोलिसांना यश आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या आदेशानुसार प्राप्त माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक प्रशांत रेलेकर, पोलीस शिपाई रोशन पगारे व माने यांच्या पथकाला नवलाख उंब्रे परिसरात श्रीनिवास कंपनीजवळील पाण्याच्या टाकीजवळ खोलीमध्ये बंगाली बोलणारे संशयित लोक राहत असून ते बांगलादेशी रहिवासी असल्याची दाट शक्यता आहे. यासंबंधी खात्री करण्यासाठी पथकाला रवाना केले असता पोलीस उपनिरीक्षक प्रशांत रेलेकर व पथकाने सदर इसमांचा शोध घेऊन पंचांसमक्ष चौकशी केली असता आरोपी हुसेन शेख वयवर्ष एकतीस, मेरुनुल गाझी वयवर्ष सव्वीस, अमिरुल साना वयवर्ष चौतीस व एक अनोळखी इसम यांना ताब्यात घेतले. हे सर्व आरोपी तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीत वास्तव्यास असून मूळचे बांगलादेशी नागरिक आहेत. तसेच त्यांच्याकडे कोणताही वैध कागदपत्राशिवाय किंवा भारतामध्ये राहण्याकरिता लागणाऱ्या वैध विजाशिवाय भारत बांगलादेश सीमेवरील मुलकी अधिकाऱ्याच्या लेखी परवानगीशिवाय घुसखोरीच्या मार्गाने भारतामध्ये अनधिकृत प्रवेश करून भारत सरकारचे नावे असलेले बनावट आधार कार्ड नजीकच्या काळात बनवलेले असल्याची खात्री झाल्यानंतर सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर तळेगाव एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस दोन, तीनशे छत्तीस तीन, तीनशे चाळीस दोन, तीन पाच, पासपोर्ट अधिनियम एकोणीसशे सदुसष्टचे कलम बारा एक सी, विदेशी व्यक्ती अधिनियम चौदा अ, चौदा ब, चौदा क, पारपत्र एकोणीसशे पन्नासचे कलम तीन ए प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र लाईव्ह वन सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.